अठरा जुलै आज द्वादशीचा दिवस आणि पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी माता मंदिरचं पश्चिम द्वारकडं जातानाचं हे दृश्य पाहतात. नमस्कार मित्रांनो, आपण करत आहोत पंढरीची वारी. पंढरीची वारी आपली पूर्ण झालेली आहे. काल एकादशीच्या दिवशी आपलं दर्शन झालेले आहे, प्रदक्षिणा झालेली आहे आणि आज द्वादशीचा दिवस. ॲक्च्युअल वारीचा पूर्ण असं असतं, पूर्ण सतरा दिवसापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी एकादशी आहे त्या दिवसापर्यंत पंढरपूरमध्ये येऊन दर्शन घेऊन आणि द्वादशीला उपवास सोडून मग आपल्या घरी परतण्याचा दिवस असतो. मग तोच आजचा हा दिवस, आज द्वादशीचा दिवस. मग आज आपण आपला उपवास सोडू आणि मग आपण आपल्या नाशिककडं प्रस्थान करू, आपल्या घराकडं. परंतु त्याआधी उपवास सोडण्याआधी सकाळी मी आलेलो आहे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेचं पुन्हा एकदा दर्शन करण्यासाठी. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सुरुवात करतोय पंढरपूरमधील विठ्ठल रुक्मिणी माता मंदिरपासून आणि व्हिडिओचा शेवट करत तो नाशिकमधल्या आपल्या डायरेक्ट घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेल आणि सर्व माहिती मी तुम्हाला यातून देण्याचा प्रयत्न करेल. आणि हे बघा, ही गर्दी द्वादशीच्या दिवसाची पश्चिम द्वारकडची विठ्ठल रुक्मिणी मंदिरकडची. पश्चिम द्वारपासून आपण आता रुक्मिणी द्वार इकडं आलेलो आहे. रुक्मिणी द्वार यालाच व्ही आय पी गेट देखील म्हटलं जातं. पूर्ण मंदिराची प्रदक्षिणा, नामदेव पायरीचं दर्शन आपण करू. आज एक तारखेला आपण सुरुवात केली होती आपल्या घरून. एक जुलैला आपण निघालेलो होतो. एक जुलैपासून आपला प्रवास सुरू झाला होता. दोन जुलैपासून आपण पुण्यावरून सुरुवात केली होती, पुणे ते सासवड, आणि नंतर आपल्या वारीचा प्रवास हा पुण्यावरूनच चालू झालेला होता. आणि जसजसा प्रवास पुढे गे जात राहिला ते पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. कशा रीतीने संपूर्ण प्रवास राहिला, कशा रीतीने संपूर्ण वारी राहिली, एक एक दिवसाचे संपूर्ण अनुभव मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला. याचा प्रमुख जो उद्देश होता तो वारी करण्याचा तर होताच होता, परंतु छत्रपती शिवरायांची जी तलवार आहे, जी लंडनला गेलेली, ती आपल्याला भारतात परत आणायची, महाराष्ट्रात मायभूमीत परत आणण्यासाठी आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठीच आपण महाराष्ट्रातील या सगळ्यात मोठ्या सोहळ्यात सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता आणि तो पूर्ण सोहळा आपण अनुभवला. याची देही याची डोळा आपण संपूर्ण सोहळ्याचं चित्रीकरण केलं आणि त्याचा अनुभव घेतच मी पुढं जात राहिलो. तर चाललोय आपण आता रुक्मिणी द्वार करून पुढे नामदेव पायरीकडे जाण्याचा प्रयत्न करू. आता उत्तर द्वार, ज्याला रुक्मिणी द्वार असं म्हटलं जातं, त्या द्वाराकडूनच आपण मुख्य द्वार म्हणजे ज्याला महाद्वार म्हटलं जातं आणि जे पूर्व दिशेला आहे पूर्व द्वार देखील म्हटलं जातं, आणि जिथे नामदेव पायरी संत चोखामेळा समाधी आहे तिकडं आपण चाललेलो आहे.
मंदिराच्या महाद्वाराजवळ आपण आलेलो आहे. संत चोखामेळा समाधी आणि नामदेव पायरीचं आपण आता इथं दर्शन घेतोय. गर्दीचं प्रमाण काही कमी झालेलं नाही, गर्दी तेवढीच आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी आपण आलो तेव्हा एवढीच होती. एकादशीला तर बरीचशी गर्दी होती. काल सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस आलो होतो मी आणि आज द्वादशीला सकाळची गर्दी ही आपण बघत आहोत.
माऊली चला बरोबर.
आणि हे बघा,
बोला पुंडलिक वरदार विठ्ठल
हे काय असं चित्र आहे, आषाढी कार्तिकी भक्तजन येती. आणि
पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की
तर Pandharpur चरणी पुन्हा एकदा एकच प्रार्थना करतो की आपली जी वारी ही यशस्वी झालेली आहे, संपूर्ण अनुभव आलेला आहे.
जय. श्री राम जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
आता पुढची वारी जी आपल्याला करायची आहे महाराष्ट्र ते लंडनची, ती एकदम सफळ आणि यशस्वीपणे प्राप्त हो हीच आपण पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना करूया आणि आता जाऊया पुढे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
नाथा सभा छोट्याच जणी श्री संत नामदेव.
आपल्या धर्मशाळेकडे जात असतानाच आपल्याला श्री संत निवृत्तीनाथ महाराज मंदिर लागलेले आहे. तर आपण आता मध्ये जाऊन दर्शन करूया निवृत्तीनाथ महाराजांचं. त्र्यंबकेश्वरवरून जी पालखी निघते निवृत्तीनाथ महाराजांची, ती पंढरपूरमध्ये आल्यावर याच मंदिरात येते. नाशिकवरून जेव्हा ही पालखी निघते तेव्हा अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि बरेच दिवसाच्या जवळपास चाळीस एक दिवसाच्या प्रवासानंतर ही इथं पोहोचते. मी आणि आपल्या धर्मशाळेकडे जातोय. आता धर्मशाळेत जाऊन आपला बॅग, बाडबिस्तारा सर्व आवरायचा आहे, सर्व पॅकिंग पूर्णपणे करायची आहे आणि मग द्वा आपला एकादशीचा उपवास सोडून मग आपण परतीच्या मार्गाला निघायचं आहे आपल्या घराकडं. तर बघूया आता उपवास सोडायला काय काय पदार्थ आहे, काय काय जेवण आहे आपल्या दिंडी नंबर चारचं शेवटच्या या द्वादशीच्या दिवसाचं.
वरण भात, चपाती, लाडू, भाजी. द्वादशीचा उपास सोडतो. कवरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ही कवरदेव हरी विठ्ठल देव तुकाराम की जय. त्यांचं नाव वासुदेव म्हणून सगळ्यात शेवटी श्री वासुदेव वारी. ओके, चला करू सुरुवात जेवायला, उपास सोडायला. एच डी एफ सीचं ए टी एम ह्याच्यात आलो तुम्ही, परंतु कोणत्याच ए टी एममध्ये कॅश उपलब्ध नाही. जेवण करून आता मी रेल्वे स्टँडची जी क्रॉसिंग आहे ती क्रॉस करून पुढं आलेलो आहे बस पकडण्यासाठी. नाशिकची बस पकडण्यासाठी जो सहकारी साखर कारखाना बस स्टँड आहे तिथं जावं लागणार आहे. आणि कोणतीही रिक्षा आता इथं भेटायला आम्हाला तयार नव्हती, परंतु एक रिक्षा मिळालेली आहे. त्या रिक्षात सीटं भरूस तर मी ए टी एममध्ये आलो होतो पैसे कॅश विड्रॉल करण्यासाठी, परंतु कोणत्याच ए टी एममध्ये कॅश काही उपलब्ध होत नाही आहे. तर आता बस रिक्षाकडेच चाललेलो आहे. फार धावपळ करावी लागते, कारण की बस जर वेळेची चुकली ना तर फार प्रॉब्लेमॅटिक होतं हे. काकूचा पण फोन येतोय मला. चला, हे रिक्षा स्टँड हे बघा, ही रिक्षा. ओके, नाशिकवरून रेल्वेने आपण कल्याणपर्यंत आलो होतो आणि कल्याणवरून पुण्यात आलो होतो. आणि पुण्यात शेवटचं आपण जे रिक्षात बसलेलो होतो ते पुणे रेल्वे स्टेशनवरून नानापेठेत येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर जी वारी सुरू झाली त्याच्यानंतर डायरेक्ट सोळा किती सतरा दिवसांनी आज रिक्षात बसतोय आपण.
सतरा सतरा दिवसांनी.
सतरा दिवसांनी आज रिक्षात बसलेले, म्हणजे वाहनाचा उपयोग कोणताही नाही, फक्त वारी वारी वारी. आणि मग आता आता परतीची वारी आपल्या घराकडची. ऑटो घेऊन आता चाललोय बस स्टँडवर. बस स्टँडचं काय नाव आहे भाऊ त्या ब- कारखाना विठ्ठल सहकारी कारखाना बस स्टँड, जिथून आता नाशिकची आपल्याला बस भेटेल.
विठ्ठल सहकारी कारखाना.
आणि ते चंद्रभागा बस स्टँड जे नवीन झालं तिथून नाही भेटत का मग?
नाही नाही, तिथून नाही जात.
अच्छा, चला जाऊया. आणि ही गर्दी पाहताय तुम्ही Pandharpur मधली द्वादशीच्या दिवशीची.
एवढा असा टेम्पोत बसायला मिळाला असता आपल्याला पाहिजे लोक.
हे असे उभा.
तर हे नवीन विठ्ठल सहकारी साखर कारखाना बसस्टँडवरचं चित्र तुम्ही पाहताय. सर्व वारकऱ्यांची, भाविकांची गर्दी आता घरी परतण्याची. द्वादशीचा आजचा दिवस. शंभर रुपये ऑटो करून ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याजवळपर्यंत पोहोचलोय आम्ही. आणि काय अशा ठिकाण अशा असं बसस्टँडचं हे चित्र आहे. एक सहा सहकारी साखर कारखान्याचं एक मोकळं मैदान आहे, तिथंच हे बसस्टँडचं स्वरूप इथं देण्यात आलेले आहे. आणि फारच धावपळ करत इथपर्यंत यावं लागलं. म्हणजे जवळपास Pandharpur पासून अकरा ते बारा किलोमीटर अंतरावर हे बसस्टँड नव्याने बनवत आलेले आहे. आणि काही असे विभाग, हे बघा, प्रवासी वाहतूक व्यवस्थेचे विभाग, भीमा यात्रा बस स्थानकचे हे विभाग, चंद्रभागानगरचे हे विभाग, विठ्ठल सहकारी साखर कारखाना आपल्याला जायचे नाशिकला, त्याच्यामुळं या टेंभुर्णी रोडवरील ह्या स्थानकावर आपण आलो. आणि सांगोला रोडवरील हे विभाग, हे वाचून घ्यायचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. अशा प्रकारचे हे विभाग आहे ज्या गाड्या वेगळ्या वेगळ्या बस स्थानकावरून Pandharpur वरून निघतात. योग्य निर्णय हा, कारण की एकाच बस स्टँडवरून जर गर्दी करण्यात आली तर सर्व भाविकांची, वारकऱ्यांची गर्दी एकच होईल. आता आम्ही देखील ही आपली नाशिकची बस पकडलेली, ही समोरची जी बस आहे ती नाशिकला जाणारी आणि फार धावपळ करत बस पकडली आता ही. तर आता ॲक्च्युली मी पाण्याची बाटली घ्यायला आलो होतो खाली, परंतु इथं कुठेही नाही आहे. तर जा जातो आता बसमध्ये, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आता हे संपूर्ण हे आहे.
कालपासून आम्ही हे लावली इगतपुरीमध्ये.
इगतपुरी ही काय नाशिकची चालली ना,
इगतपुरी आम्ही कालपासून नोंद करून
मग तिथं ते आहे ना तो विभाग, त्यांना सांगायचं तुम्ही.
सांगितले सांगितले पण ते म्हणून आता आता पाठवू पाठवू ते अजून पाठवलंच नाही.
मग म्हणजे तुमची तारंबळ उडू राहिली बा. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
म्हणजे मित्रांनो बऱ्याच सारे प्रवासी त्यांची तारंबळ उडते, त्यांना एक तर
लय तारांबळ सरकारने सांगितले का गाडी पोच करून देतो.
बस बसवर बोर्ड नसतो, त्याच्यामुळे अजून कन्फ्युजन वाढतं.
हा हा.
बरोबर आहे हे सर्वांचं. आता हे कसं आहे, सर्वांना ऍडजस्ट करण्यासाठी सुविधा आहे. आणि काय अशा प्रकारची आपली बस आहे. हे ही बस, हे आपले बसचे कंडक्टर नाशिकला घेऊन चाललेले. आम्ही नाशिक पुण्यावरून वारी करून आलो, परंतु आता वारीचं सफल सगळं तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही आम्हाला घेऊन चालले. चला चला. आणि हे बघा, जागा नाही आहे, पूर्णपणे बस ही संपूर्ण भरलेली आहे, पूर्ण बस पॅक झालेली आहे. चला माऊली, चला पुढे चला चला. तुम्हाला उतरायचंय का? उतरायचंय तुम्हाला? काय असं आपल्या बसचं हे चित्र. आता हे माऊली होती म्हणून माझी बसची जागा झाली. धन्यवाद माऊली.
धन्यवाद धन्यवाद. आपला धर्मच आहे एकमेकाला सहकार्य करणं.
आणि आमची काकू पण बसलेली आहे, काकूला पण जागा झाली. काकूची वारी पूर्ण होऊन आता बसमधून प्रवास करून आम्ही नाशिकला चाललेलो आहे. जय हरी माऊली, रामकृष्ण.
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
ओके, तर बस सुरू झाल्यावर आता मी टायमिंग सांगेल तुम्हाला किती वाजता बस निघाली आणि नाशिकला किती वाजता उतरते ते पण आपण समजून घेऊ. म्हणजे तुम्हाला समजेल पंढरपूरला आल्यावर द्वादशीच्या दिवशी जेव्हा आपण परतीच्या प्रवासाला लागतो तेव्हा किती वेळ लागतो. ओके, नाही बरोबर सव्वा अकरा वाजलेले, सव्वा अकरा वाजता आपण विठुरायाच्या पंढरपूरवरून ह्या विठ्ठल सहकारी साखर कारखाना बस स्टँडवरून नाशिककडे आता प्रस्थान करायला सुरुवात केलेली आहे. बघूया किती वाजता आता बस आपली पोहोचती. बस एकदम फुल भरलेली आहे, तरी देखील सर्वजण म्हणजे एक सुद्धा सीट रिकामं नाही. काही नागरिक जे आहे ते असे खाली देखील बसलेले आहे, कारण की बसची जी संख्या आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी आहे आणि जर उशिराने बस पकडली तर नाशिकला जाता जाता बराच रात्र होऊन जाईल.
बारा बारा तासला
बारा बारा तास लागतील. हां, तीनशे ऐंशी किलोमीटरचं साधारणतः अंतर आहे. बघूया किती वेळ लागतो. आणि जिकडं पाहावं तिकडं भक्तिमय वातावरण, सर्वत्र varkari, सर्वत्र जय हरी माऊली. जाऊया आता. तर बसचं तिकीट काढलंय आपण आता. Pandharpur To Nashik सी बी एसचं जे तिकीट आहे ते आठशे पंचवीसचं. एक फुल माझं जे लागलं ते साडेपाचशे रुपये आणि हाफ लागलं काकूचं दोनशे पंच्याहत्तर रुपये. साडेपाचशे अधिक दोनशे पंच्याहत्तर बरोबर आठशे पंचवीसचं आता हे तिकीट काढून चाललोय आपण नाशिक सी बी एसकडं.
महामार्ग महामार्ग
आणि आणि बाहेरचं हे दृश्य पहा तुम्ही, सर्वजण लागलेले परतीच्या मार्गाला, सर्व varkari, सर्व भक्तिजन पंढरपूरचं दर्शन करून सर्व टेम्पो, ट्रॅक्टर, छोटा हत्ती, ज्या ज्या गाड्या वारीला घेऊन आलेले त्या सर्व आता लागले परतीच्या मार्गाला.
ट्रॅफिक.
जवळपास पन्नास किलोमीटरचा प्रवास आता आपला पूर्ण झालेला आहे. पाणी प्यायला आपण थांबलो होतो, दीड वाजलेला आहे. दीड वाजेपर्यंत पन्नास किलोमीटरचा प्रवास म्हणजे फारच संत गतीने आपला प्रवास चालू आहे, कारण की ट्रॅफिक जास्त आहे. चार वाजता आपल्या बस थांबलेल्या आहे विसाव्यासाठी थोडा वेळ, काहीतरी चहा पाणी नाश्ता आता इथं आपण करू. नगरचं जे अंतर राहिलेलं आहे ते इथून तीस पंचवीस तीस किलोमीटरचं आहे. तर आता काकून मी इथं चहा पाणी काहीतरी घेतो, चहा बिस्किट खातो आणि मग बसतो गाडीत. इथं वडापाव आहे, छोटंसं हॉटेल आहे एक.
चहा बिस्किटच खाणं योग्य आहे, कारण की अजूनही प्रवास लांब आहे आणि ते पोटात परत त्रास होईल काही दुसरं काही खाल्लं तर. तर घेऊया चहा आपण इथं. तर ही पहा वडावाल्याकडची गर्दी. बस आल्यान वडावाल्यांचा हात चालायलाच लागला, एवढे वडे आता तयार होऊ राहिले. तर घेतला आता चहा घेतला आम्ही, तर गुड्डे बिस्किट पुडा घेतला. आता इथं चहा बिस्किटचा नाश्ता करू आणि मग जाऊ पुढं पुढं तरी. काकू वडापाव खायचा का तुला? फक्त चहा बिस्किट? बर बर बर. आणि गर्दी पहा, ही सगळी वारकऱ्यांची आणि जे Pandharpur वरून आता चाललेले आहे आपल्या परतीच्या मार्गाला त्यांची गर्दी आहे. चहा बिस्किट साडेचार वाजता आता पुन्हा आपला प्रवास सुरू झालेला आहे, मार्गस्थ झालेलो आहे आपण पुढं. ऍक्च्युली दहा ऍक्च्युली दहा मिनिटं वेळ झाला, कारण की आमच्या गाडीतला एक व्यक्ती खाली राहून गेलेला होता, परत त्याला पाहण्यासाठी धावपळ उडाली. ती धावपळ मी दाखवली असती, परंतु आता ती धावपळ दाखवण्या एवढा वेळ नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊ द्या, आपला प्रवासच तुम्हाला दाखवू. आणि आता मस्त असा गार हवेतून आपली बस आता पोहोचल नगरला, मग नगर मार्गे पुढं कोल्हार, लोणी, संगमनेर, सिन्नर आणि मग नाशिक. बघूया किती वाजता नाशिकचा आपला हा प्रवास संपतो. तर जवळपास सव्वा सात वाजलेले आहे. सव्वा सात वाजता आता इथं टी ब्रेक झालेला आहे. लोणीच्या अलीकडेच बस थांबवलेली आहे. बस चांगली कम्फर्टेबल आहे, काही जास्त त्रास नाही, परंतु याच्याच मधली जी जुनी बस असते त्याच्यात फार त्रास झाला असता, परंतु बसमधले सीटं वगैरे चांगले मोठे आहे ना. आता इथंच आपण चहा वगैरे घेऊ आणि मग पुढं मार्गस्थ होऊ.
बाळा कुठे गेला?
पंधरा मिनिटाचा ब्रेक नंतर आता वाजलेले साडेसात आणि आता निघतोय आम्ही पुढं नाशिककडं. बसला ॲक्च्युली थांबा नाही, कारण की बसमध्ये सर्व सीटं हे सिन्नर आणि नाशिकचे आहे, त्याच्यामुळं बस डायरेक्ट चाललेली आहे आणि ही काही टायमिंगची बस नाही, ही जादा बस आहे. तर बघूया आता किती वाजता पोहोचू आपण. मित्रांनो, एक जूनला जेव्हा नाशिकवरून पुण्याकडे निघालो होतो, पंढरीची पहिली वारी माऊलीच्या दिंडीत करण्यासाठी फारच उत्सुकता होती, मनात खूप सारे प्रश्न होते. परंतु आज जेव्हा परतीचा प्रवास मी नाशिककडे करतोय तेव्हा मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळालेली. खरंच ती वाट किती भाग्यवंत असेल जिच्यावरती हा पांडुरंग युगानुयुगे अखंड उभा आहे. किती मोठे पुण्य असेल तिचे. आणि वारकऱ्याचे आयुष्य या पांडुरंगाच्या सेवेसाठी अर्पण झाले तर आयुष्य आनंदमय सुखमय होईल आणि या विठू माऊलीच्या सेवेसाठी आपलं आयुष्य अर्पण झालं तर याच्यापेक्षा भाग्याची गोष्ट कुठलीच नाही. जेव्हा पंढरीची वारी केली तेव्हा समजले की ही या आनंद यात्रा काय असते, देवाचे अस्तित्व चराचरामध्ये किती भरून आहे. गरज आहे ती फक्त आपण जाणण्याची, माणसांमध्ये देव शोधण्याची, प्राणी मात्रावर भूतदया दाखवण्याची आणि असहाय्यांना मदत करण्याची. खरा संसार काय आणि या आयुष्यात घेऊन आपण काय परत घेऊन जातो याची सगळी उत्तरे इथे येऊन मिळतात. आणि पंढरीची वारी करून परत परतीची वाट धरली, मनामध्ये आस धरून की परत पुढच्या वर्षी कधी एकदा हा आनंद अनुभवायला मिळेल आणि वर्षानुवर्षे माली मला ही वारी करायला आवडेल. धन्यवाद. जय हरी माऊली. रामकृष्ण हरी.